अपडेट न्यूज छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल यंत्रणा बसवा संभाजी मागणी अन्यथा करणार चाळीसगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सिग्नल यंत्रणा बसवण्याची मागणी संभाजी सेनेने केली आहे गेल्या एक दीड महिन्यामध्ये या चौक मध्ये अपघात होऊन दोन लोकांचा जीव गेला असून भविष्यात हा छत्रपती शिवाजी महाराज चौक अपघात चौक म्हणून ओळखला जाऊ नये भविष्यातील जीवितहानी टळावी याकरिता या, या चौकामध्ये सिग्नल यंत्रणा बसवणे गरजेचे आहे तर येत्या तीन महिने म्हणजे मोबलक अशा कालावधी दरम्यान सिग्नल यंत्रणा बसवावी आणि ती कार्यान्वित करावी आणि जर तीन महिने म्हणजेच वीस एप्रिल पर्यंत सदर चौकात सिग्नल यंत्रणा बसवली नाही तर संभाजी सैनिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट पाटील यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करतील आंदोलन प्रसंगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास अथवा निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस आपण आपले शासन आणि जबाबदार राहतील असं निवेदनात म्हटलं आहे निवेदनाच्या प्रती आमदार मंगेश चव्हाण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक तसेच परिवहन मंत्री यांना पाठवण्यात आले असून निवेदनावर शहरा अध्यक्ष आबासाहेब सोनवणे तालुका अध्यक्ष गिरीश पाटील रोजगार अविनाश काकडे मुंबई संपर्क प्रमुख विठ्ठल सिंग राजपूत प्रवीण पाटील सोनू कोळी कणक देशमुख बबलू हिरे राहुल भिसे नामदेव पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल चाळीसगाव